नमस्कार मंडळी, कसे आहात? स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Marathi Manus in U K. तुम्ही मला माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला देखील फॉलो करू शकतात, ज्याचा हँडल आहे धक्का मार पुष्कर, पुष्कर धक्का मार पुष्कर. बऱ्याच दिवसापासून तुम्हाला दाखवायचं होतं की आम्ही जिथे राहतो, ज्या अपार्टमेंटमध्ये राहतो, ते अपार्टमेंट कशी आहे, त्याचं अंगण कसं आहे, त्याच्या आजूबाजूचा परिसर कसा आहे, ते सगळं तुम्हाला दाखवायचं होतं. तर चला, बऱ्याच दिवसांनी मुहूर्त सापडला आहे हा व्हिडिओ बनवण्याचा. आज हा व्हिडिओ पूर्ण करतो आणि देवाच्या कृपेने, सूर्यनारायणाच्या कृपेने आज ऊन पण आलं आहे, चांगलं वातावरण आहे, फ्रेश वाटतं एकदम. मागे मस्त आजोबा पूर्ण लॉन कटिंग करतायत, लॉनची साफसफाई चालू आहे, कारण आता मार्च महिना सुरू होतोय, वसंत ऋतू सुरू होणार आहे. छान सगळ्या झाडांना पालवी येणार आहे, प्रसन्न वातावरण सुरू होणार आहे, ऊन जास्तीत जास्त आमच्या नशिबी येणार आहे. त्यामुळे आता सगळ्यांची सुरुवात झाली आहे वसंत ऋतूसाठी तयारी करण्याची. तर चला आपण जाऊया आमच्या अंगणात, आमच्या अपार्टमेंटच्या अंगणात. हं? आमच्या अपार्टमेंटमध्ये शिरायच्या आधी, आमच्या अंगणात शिरायच्या आधी हे सुंदर झाड दिसतं आम्हाला, जे मस्त बहरलंय आता, कारण वसंत ऋतू सुरू होतोय. चला आपण आता जाऊया आमच्या अपार्टमेंटमध्ये. आमच्या अपार्टमेंटचं नाव आहे किंग्सवूड कोर्ट. आम्ही राहतो विल्म्सलोमध्ये. ही आमच्या अपार्टमेंटची एंट्री आणि ही तीन मजली आमची अपार्टमेंट. तर इथल्या झाडांना हळूहळू आता पालवी फुटायला सुरुवात होते. हे झाड देखील एकही पान नाही या झाडांना, पण जसा एप्रिल मे येईल तसे हे झाडं संपूर्ण बहरलेले असतील. तर अशी अपार्टमेंट आहे. इथे इथपासनं अशी पार्किंग स्पेस सुरू केली आहे. आपण सुरुवातीला बघितलं अगदी हे ते झाड. हे दरवाजे जे दिसत आहेत तर प्रत्येकाला बाहेरचा एरिया ॲक्सेस करण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी असे दरवाजे केलेले आहेत. इथे खाली प्रत्येकाला दरवाजे आहेत. खालच्या लोकांना जास्त फायदा आहे त्याचा. आपलं घर देखील ग्राउंड फ्लोअरलाच आहे, कारण इथनं पटकन बाहेर पडता येतं आपल्याला. आणि हे जे घर दिसतंय तुम्हाला दुसऱ्या मजल्यावरचं, तर या घरासोबत आमच्या खूप आठवणी जोडलेल्या आहेत. सगळ्यात पहिल्यांदा जेव्हा आम्ही युकेमध्ये आलो तेव्हा स्नेहलच्या कंपनीने सोय केली होती आमची राहण्याची. आम्ही ह्याच घरात राहिलो होतो एक महिना. पंधरा नंबरचा फ्लॅट होता तो, त्याच घरात आम्ही राहिलो होतो. खूप सुखदुःख शेअर केलं त्या घरासोबत. जास्तीत जास्त रडणं त्या घराने बघितलंय आमचं, कारण आल्यानंतर आम्ही बराच काळ रडतच होतो की इथे आपण का आलो, इथे येण्याचा निर्णय का घेतला आपण. पण असो, आलो इकडे आम्ही. अशा सगळ्या आठवणी फार या घरात आहेत आमच्या. हे घर फार मनाच्या जवळ आहे माझ्या. चला पुढे जाऊया.
तर आता आपण जातोय या सोसायटीच्या, या अपार्टमेंटच्या मेन एंट्रन्सला. ही एंट्री जी दिसते तुम्हाला, ही काही ठराविक घरांसाठी इकडनं एंट्री आहे आणि काही दुसऱ्या घरांसाठी इकडनं एंट्री आहे. इथनंच आम्ही वर गेलो होतो जेव्हा सुरुवातीला स्नेहलच्या कंपनीने आमची सोय केली होती तेव्हा इथनंच वर गेलो होतो. आणि हे जे दोन नंबरचं घर तुम्हाला दिसतंय, या घरात आम्ही राहायला होतो. आणि या ज्या खालच्या दोन खिडक्या दिसत आहेत ना आता तुम्हाला, दाराच्या बाजूची आणि इकडची, इथे आमचं घर आहे. इथे सध्या आम्ही राहतोय. तर इथे पण पार्किंग केली आहे कंपनीने, म्हणजे जी मॅनेज करते ही सोसायटी त्यांनी. आणि ही आपली गाडी उभी इकडे. असा परिसर आहे पूर्ण. झाडं बहरायला लागले की प्रचंड सुंदर दिसतं सगळं. आता झाडं पूर्ण असे एकही पान नसलेले झाड आहे, पण मार्च एप्रिलपासून सगळं बहरायला लागेल. या बाजूलाही मोठी पार्किंग आहे. हे बघा, या बाजूलाही मोठी पार्किंग आहे. पार्किंग कायम आणि परिसर कायम स्वच्छ ठेवण्याचं काम केलं जातं. आता मी तुम्हाला थोडी महत्त्वाची गोष्ट दाखवतो. काय तुम्हाला थोडं आधीच्या सीनमध्ये दिसलंच असेल, तर ते म्हणजे या कचरा पेटी. इकडे कचरा पेटी आहे. व्यवस्थित सेग्रिगेशन केलं जातं, व्यवस्थित सेपरेशन केलं जातं की जनरल वेस्ट कुठल्या ह्याच्यात असलं पाहिजे, रिसायली रिसायकलिंग वेस्ट कुठल्या ह्याच्यात असलं पाहिजे. तशाच त्याच पद्धतीने लोक फॉलो करतात. लोक बरोबर त्याच ठिकाणी कचरा टाकतात. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे नीट वाचा, लक्षात आलं हे काय? त्यांनी असं लिहिलं इथे की आपल्याला जी सवय आहे ना, कचरा फेकून द्या, इकडे फेका तिकडे फेका, असं इथे चालणार नाही. जर असं तुम्ही केलं तर या भागात सी सी टी व्ही कॅमेरे सुरू आहेत. एक C C T V camera इकडे मागे, तो दिसतोय का तुम्हाला? हे पहा, हा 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 C C T V camera सुरू आहे. आणि जर तुम्ही असा मस्त उडवत स्टाईल मारत कचरा फेकला, येथे कचरा टाकू नये, कचरा टाकणारा गाढव, असं काही लिहिलेलं नाही इथे. इथे लिहिलंय जर उडवत कचरा टाकला तर मॅक्सिमम पेनल्टी, जास्तीत जास्त दंड तुम्हाला भरावा लागेल. तो किती? पन्नास हजार पाऊंड्स. पन्नास हजार पाऊंड्स पन्नास हजार पाऊंड्स म्हणजे साधारण भारतातल्या आत्ताचे पंचावन्न लाख. म्हणजे स्टाईल मारत जर कचरा फेकला तर तुम्हाला पंचावन्न लाख रुपये दंड होऊ शकतो.
एक घर विकावं लागेल पुण्यातलं, फ्लॅट विकावं लागेल, तेव्हा इथला आपण हा दंड भरू शकू. आणि लिहिलंय किंवा अँड ऑब्लिक ऑर पाच वर्षाचा कस्टडियल सेंटेन्स. आता विचार करा, कचरा असा फेकायचा आहे का तुम्हाला? नाही ना? हां, कचरा नीट टाका. आपल्या भारतातही कचरा कचरा कुंडीतच टाका, नाही तर भारतातल्या आपण सरकारला विनंती करू पन्नास लाखाची पेनल्टी ठेवा, पंचावन्न लाखाची, मग बघा सगळे कसे लाईनीवर येतात ते. तर असं इथे हा ऑफेन्स आहे, इथे हा गुन्हा आहे, इथे अशा पद्धतीने कचरा फेकणं. इथे अशी सायकल लावायला जागा आहे, सायकल अशी व्यवस्थित पॅक करून ठेवल्या लोकांनी. पण बघा ना, इतकी हवा असते, इतका पाऊस असतो, इतकी थंडी असते की ते कवर देखील पूर्णपणे फाटलेले आहेत. आणि ही जी बाजू आहे ना, ही आमच्या घराच्या मागची बाजू आहे, म्हणजे हे मागचं अंगण आहे. समोरून ही संपूर्ण अपार्टमेंट अशी दिसते. ह्या बाजूने अपार्टमेंट अशी दिसते, या बाजूने अपार्टमेंट अशी दिसते. वरच्या बाजूला पण घर आहेत. तुम्हाला आमचं घरही दाखवायचं आहे की आमचं घर कसं आहे, आम्ही कुठं राहतो, आमच्या घराची रचना कशी आहे, सगळं दाखवायचं आहे तुम्हाला. पण त्याच्या आधी म्हटलं तुम्हाला सगळं अंगण दाखवूया आधी. चला आता आपण घराच्या मागच्या बाजूला जाऊया. घराच्या नाही, अपार्टमेंटच्या मागच्या बाजूला जाऊया. मागची बाजू कशी आहे ते बघूया. तर आपण आता मागच्या बाजूला आलोय. हे दरवाजे जे आहेत हे प्रत्येकाला इथून बाहेर पडण्यासाठी आहे. हे आमचं घर. तुम्हाला थोडे झाडं वगैरे जे दिसत आहेत ते आमचं घर. स्नेहलची मीटिंग चालू आहे. हा थोडा आतला भाग नाही दिसणार तुम्हाला जास्त, पण हे आमचं घर आहे. ही संपूर्ण मागची बाजू. या बाजूला घराच्या आमच्या मागच्या बाजूला एक शाळा आहे. इथे पण कबूतर आहेत, कबुतरांचा आवाज आला असेल. तर शाळा आहे, मस्त पोरांचा किलकिलाट सुरू असतो, छान गोंधळ सुरू असतो, मस्त वाटतं. ही सगळ्यांसाठी कॉमन पायवाट. तुम्ही जर इकडनं बघितलं तर सगळ्यांचे दरवाजे एका लाईनीत आहेत, म्हणजे साधारण पाच दरवाजे या लाईनीत आहेत. एक दरवाजा इकडे. मग आपण इथनं आत शिरलो होतो. बघा हे झाड दिसलं तुम्हाला, बघा आपण इथनं आत शिरलो होतो.
तर आपण आता सगळं अंगण बघितलं की अंगण कसं आहे, आजूबाजूचा परिसर कसा आहे, कचरा फेकल्यावर नक्की काय काय होतं, काय कसा दंड बसू शकतो तुम्हाला, एक फ्लॅट का विकावा लागू शकतो बरं तुम्हाला, तर त्याचं कारण कचरा टाकणं, स्टाईल मारत कचरा टाकणं, हे सगळं आपलं बघून झालं, बरोबर. आता आपण बघूया घरात शिरताना काय करावं लागतं, बा घराच्या बाहेर काय असतं ते बघूया. चला, ही आपली राणी, ही आपली गाडी, त्यात हा मस्त विराजमान झालेला गणपती बाप्पा दिसला. इथलेही लोक बघतात आतमध्ये नक्की काय आहे, म्हणजे काय ठेवलंय नक्की. त्यांना लक्षात येतं की अरे हा हिंदू लोकांची गाडी आहे, त्याच्यात गणपती बाप्पा आहे, म्हणजे त्यांनाही माहिती आहे आपलं कल्चर, आपलं रिच्युअल पण इथं बरंच फेमस आहे. त्यामुळे त्यांना माहिती आहे की गाडीत अच्छा गणपती बाप्पा आहे, म्हणजे एका भारतीयाची गाडी आहे. तर घरात शिरायच्या आधी इथे प्रत्येकाचे लेटर बॉक्स आहेत फ्लॅट वाईज. आपला फ्लॅट नंबर दोन आहे आणि इथे बेल आहे प्रत्येक घराला. तुम्हाला जर घरात जायचं असेल तर आधी जो, जो कुठला फ्लॅट असेल त्याची बेल दाबायची, आतून तो माणूस फोन उचलतो आणि मग त्याच्याशी बोलायचं, त्याला सांगायचं आणि मग आतून दार उघडलं जातं. ते कसं ते पुढच्या व्लॉगमध्ये दाखवेल मी. तसंच आपण जी दुसरी एंट्री बघितली होती सोसायटीची, त्या एंट्रीलाही तसंच आहे बघा. इथे सगळे असे प्रत्येक घरासाठी बेल आहे सेपरेट, ती दाबायची, आतमध्ये बोलायचं आणि मग दरवाजा ऑटोमॅटिकली उघडला जातो, आतमध्ये बटन आहे. आणि हे त्यांचे सगळे लेटर बॉक्स. तर सगळे पत्र इथे जमा होतात, जे काय पत्र व्यवहार करायचे ते इथे जमा होतात. इथे माहिती का कसं आहे, इथे अजूनही कागदी पत्र व्यवहाराला खूप महत्त्व दिलं जातं. म्हणजे येणाऱ्या जाहिराती, पॅम्पलेट्स वगैरे म्हणतो आपण ते, महत्त्वाचे पत्र कुठल्या कंपनीने पाठवले असेल किंवा या इथल्या अपार्टमेंटवाल्या कोणाचं पत्र असेल, त्यांना काही तुम्हाला माहिती द्यायची असेल, किंवा तुमचे बिलं देखील, म्हणजे टेलिफोन बिल असू द्या किंवा वॉटर बिल असू द्या, अशा असंख्य गोष्टी या तुम्हाला इथे लेटर बॉक्समध्ये दिसतात. म्हणजे एखादा फाईन येऊन तुम्हाला जर पडला असेल, एखादा जर चलन, फॉर एक्झाम्पल आपण आता आपली गाडी पळवतोय मस्त वगैरे, एखादा नियम आपण मोडला, त्याचं चलन आपल्याला घरी पाठवायचं असेल तर ते मेलवर वगैरे नाही येत, ते लेटर बॉक्समध्ये येऊन पडतं. तुम्ही जर तो लेटर बॉक्स नीट रेग्युलर चेक केला तर ठीक आहे, नाही तर तुम्हाला बऱ्याच दिवसांनी कळेल आणि त्याच्यावर दंड अजून जमा होत राहील, जमा होत राहील, अशी इथली पद्धत आहे. त्यामुळे लेटर बॉक्स कायम चेक केला जातो, लेटर बॉक्स कायम चांगल्या कंडिशनमध्ये असतात इथले.
मला घराचा vlog देखील बनवायचा आहे, तुम्हाला जसं मगा सांगितलं, तर तो नक्की बनवेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या घराचं अंगण, आजूबाजूचा परिसर कसा वाटला ते नक्की सांगा. असे अजून बरेचसे व्हिडिओ बनवायचे आहेत, बरीचशी माहिती तुम्हाला द्यायची आहे.